कशा कशा पद्धतीची काम असणार आहे, काय म्हणा?
भारतामध्ये सर विश्वेश्वरांनी दोन शहराची निर्मिती केली होती, त्याचं डिझाईन केलं होतं. एक चंदीगड होतं आणि एक धुळे होतं. चंदीगड वेगाने आर्थिक राजधानी झाल्यामुळे आणि राजधानी झाल्यामुळे वेगाने मोठी झाली. धुळे थोडं धीमी गतीने प्रगतीकडे वाटचाल करते. आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या धुळे शहराला गतवैभव प्राप्त करत इथे विकासाच्या अनेक योजना आणायची. त्याच्यामध्ये धुळे शहराला सुंदर धुळे, सुरक्षित धुळे आणि स्मार्ट धुळे असा संकल्प आम्ही केला आहे. ट्रिपल एसचं धुळे असं आम्ही सगळ्यांनी ठरवून त्याच्यामध्ये आज एक जय हिंद सिटी सेंटर मॉल याचं भूमिपूजन झालं आहे. त्याचबरोबर 51 तीर्थस्थानांचं याच्या माध्यमातून नदी किनार आणि बनारसच्या धर्तीवर, अयोध्याच्या धर्तीवर डेव्हलपमेंटचं आमचा हा प्रयत्न आहे. आणि ह्या माध्यमातून धुळे शहरामध्ये जर आपण बघितलं की मागच्या 5-6 वर्षामध्ये वेगाने धुळे शहराची प्रगती झालेली. अनेक हायवे, देशाचे अनेक नॅशनल हायवे धुळे शहरामधनं जातात. मनमाड इंदोर रेल्वेचं 18,000 कोटीचं कामाला वेगाने सुरुवात झाली. एअरपोर्टची स्ट्रीप आम्ही मोठे करतो आणि एकंदरीतच धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला अनन्यसाधारण महत्त्व पुढच्या काळामध्ये त्याचं जॉग्रफिकल स्ट्रॅटेजिक लोकेशनमुळे प्राप्त होणार आहे. इंडस्ट्रियल शहर म्हणून प्राप्त होणार आहे, लॉजिस्टिकचं शहर म्हणून प्राप्त होणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांचा प्रयत्न आहे.